झालं ना पाहिजे. अरे काय करायची सुरुवात? लोकसभेची निवडणूक टप्प्याटप्प्याने पुढे सरकते. उद्या महाराष्ट्रातला दुसरा टप्पा होतोय. पूर्वी लहानपणी असं आपण सगळ्यांनीच ऐकलं असाल की भूताची भी भीती वाटल्यानंतर रामाचा जप केल्यानंतर भूत पळायचे असं म्हणायचे. खरं खोटं मला कल्पना नाही. भाजपाची अवस्था विचित्र झाली. भाजपला पराभव समोर दिसायला लागल्यानंतर ते आता राम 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 म्हणायला लागलेले आहेत. हा नेहमीचाच त्यांचा उद्योग आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ठीक होतं, पण दहा वर्ष देशाची सत्ता, मला आजही आठवते की दोन हजार चौदा साली जेव्हा आम्ही युतीमध्ये होतो आणि युतीतला एक सहकारी पक्ष म्हणून तत्कालीन राष्ट्रपती महोदय प्रणव मुखर्जी यांच्याकडे आम्ही गेलो होतो, तो क्षण माझ्या डोळ्यासमोर आहे. स्वतः राष्ट्रपती सुद्धा नाही म्हटलं तरी आश्चर्यचकित होते. देशाला सुद्धा एक आनंद आणि आश्चर्य वाटलं होतं, कारण बऱ्याच वर्षांनंतर एका पक्षाची सत्ता आली होती. आम्ही एन डी ए म्हणून एकत्र जरूर होतो, पण तेव्हाही भारतीय जनता पक्ष हा बहुमताचा आकडा त्यांनी त्यांनी स्पर्श केला होता. त्यानंतर त्यांनी नोटबंदी केली, मग एकोणीस साली पुन्हा सत्तेवर आले, तीनशे ट त्यांनी स्पर्श केला, तीनशे सत्तर कलम काढलं, आम्ही तेव्हाही सोबत होतो. आता मात्र त्यांच्या मनातली पाशवी एक इच्छा ही देशासमोर आलेली आहे. त्यांना आता पाशवी बहुमत पाहिजे की जेणेकरून ते देशाची घटनाच बदलून टाकतील, देशामधली लोकशाही मारून टाकतील आणि ही त्यांची स्वप्न ही आता उघड झालेली आहेत. असो, मी त्या विषयामध्ये तूर्त तरी आता जाणार नाही, कारण प्रचाराच्या सभांमध्ये मी त्यावर बोलत असतो. काँग्रेसनी त्यांचा जाहीरनामा सादर केलेला आहे, इंडिया आघाडीचा जाहीरनामा झालेला आहे, आमच्या महाराष्ट्रातील सहकारी पक्ष राष्ट्रवादीनी केलेला आहे. मला वाटतं पवार साहेबांचे केलं की त्यांनी केलं,
पवार साहेब.
कारण आता असली कोण आहे नकली कोण आहे पूछो हमसे जरा असं झालेलं आहे. तर पवार साहेबांच्या राष्ट्रवादीने पण जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. मी सुरुवातीसच आपल्याला म्हटलं होतं की जर आवश्यक वाटला तर आणि तर आणि तेवढ्या पुरतंच आम्ही शिवसेनेचा वचननामा प्रसिद्ध करू. याचं कारण असं की इंडिया आघाडी एक आघाडी म्हणून जे सरकार येणार आहे त्या सरकारमध्ये साहजिकच आहे शिवसेना हा घटक पक्ष असेलच आणि इंडिया आघाडीचा जो काही जाहीरनामा आहे.